शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची सर्वात महत्त्वाची योजना असून या योजनेमार्फत शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये दिले जातात. दर चार महिन्याला शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रत्येकी दोन हजार रुपये हे जमा केले जातात. तर आतापर्यंत शेतकऱ्यांना पंधरा हप्ते हे व्यवस्थित मिळाले. जवळपास नोव्हेंबर या महिन्यामध्ये शेतकऱ्यांना डीबीटी प्रणालीद्वारे हे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना आता सोळाव्या हप्त्याची प्रतीक्षा लागली असून सोळा हप्ता मिळण्याआधी शेतकऱ्यांना त्यांची प्रोफाईल update करणं गरजेचं आहे. ज्याही शेतकऱ्यांनी प्रोफाईल update केले आहे ते शेतकऱ्यांना सोळा हप्ता हा मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना पंधरा हप्ता हा मिळाला नाही ते शेतकऱ्यांनी अद्यापही त्यांची प्रोफाईल जर update केली असेल तर त्यांना पंधरावा आणि सोळा हप्ता हा एकत्रित मिळणार आहे. तर मित्रांनो, सोळावा हप्ता हा फेब्रुवारी आणि मार्च या महिन्याच्या मध्ये मध्ये कधीही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होऊ शकतो. तर हा हप्ता जमा होण्याआधी त्यांना प्रोफाईलमध्ये नेमकं काय update करायचं आहे, मित्रांनो ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज पाहणार आहे. तर या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्हाला पंधरा हप्ता मिळाला का आणि तुम्हाला चौदावा आणि पंधरावा हप्ता एकत्रित मिळाला का हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही शेतकरी असाल आणि अद्यापही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचावे, प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळावा हाच हेतू आपल्या या युट्यूब चॅनलचा आहे. म्हणून मित्रांनो, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की आम्हाला आतापर्यंत पंधरा हप्ते व्यवस्थित मिळाले, मग सोळा हप्ता देण्यास काय हरकत आहे? तर मित्रांनो, जसं की राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने खात्याला आधार लिंक केलं, त्याचबरोबर खात्याला पॅन लिंक केलं, त्याचबरोबर पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या प्रोफाईलला सुद्धा आधार लिंक केलं. परंतु मित्रांनो, ज्याही शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचा पंधरावा हप्ता मिळाला ते शेतकऱ्यांनी केसीसी म्हणजे किसान क्रेडिट कार्ड याला आपलं पीएम किसान योजनेचं प्रोफाईल लिंक केलं का? जर केलं नसेल तर त्या शेतकऱ्यांना सोळावा हप्त्यासाठी हे सुद्धा मुकावं लागतं. तर मित्रांनो, दोन हजार एकोणावीस पासून ज्याही शेतकऱ्यांनी पीएम किसान सन्मान निधी योजनेचं रजिस्ट्रेशन केलं आहे किंवा रजिस्ट्रेशन करते वेळेस केसीसी म्हणजे किसान क्रेडिट कार्डचं रजिस्ट्रेशन केलं असेल ते शेतकऱ्यांना पंधरावा आणि सोळावा हप्ता हा मिळणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर केसीसी किसान क्रेडिट कार्ड हे तुम्हाला काढायचं आहे. जे शेतकऱ्यांनी अद्यापही केसीसी कार्ड काढलं नसेल त्यांनी लवकरात लवकर जाऊन आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन केसीसी कार्ड काढायचं आहे. केसीसी कार्ड म्हणजे ज्याही शेतकऱ्यांना केसीसी कार्ड म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्याकडून केसीसी कार्ड धारकांना आता लोन सुद्धा मिळणार आहे. जे शेतकऱ्यांनी आपल्या पीएम किसान सन्मान निधीच्या प्रोफाईलला जर केसीसी कार्ड लिंक केलं नसेल ते शेतकऱ्यांना सोळा हप्त्यासाठी मुकावं लागेल. आणि ज्या शेतकऱ्यांनी केसीसी कार्डसाठी लिंक केलं असेल ते शेतकऱ्यांनी केलं नाही तरी काहीच हरकत नाही. तर मित्रांनो, केसीसी कार्डला लिंक कसं करायचं? तर तुम्हाला सर्वप्रथम आपले सरकार सेवा केंद्र केंद्रावर जायचं आहे. आपले सरकार सेवा केंद्रावर गेल्यावर तुमचं Aadhaar card, PAN card, passbook आणि पीएम किसान सन्मान निधी योजनेचं जे रजिस्ट्रेशन नंबर आहे हा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला घेऊन जायचा आहे आणि तुमच्या खात्याला तुमच्या केसीसी कार्डला हे लिंक करून घ्यायचं आहे. तर सीएससी केंद्रावर गेल्यावर तुमचं प्रोफाईल त्या ठिकाणी ओपन होईल. जर तुम्ही केसीसी ला आधार लिंक केलं असेल किंवा पीएम किसान सन्मान निधीची प्रोफाईल लिंक केलं असेल तर तुमचं त्या ठिकाणी ऑलरेडी झालेलं आहे असं त्या ठिकाणी दर्शवेल. आणि तुम्ही जर केलं नसेल तर तुमची प्रोसेस त्या ठिकाणी समोर जाईल. त्यानंतर तुमचं प्रोफाईल पूर्ण कंप्लीट झाल्यावर पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सोळा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुमच्यासाठी फायद्याचा ठरला असेल आणि तुम्ही अद्यापही केसीसी ला जर पीएम किसान सन्मान निधी योजनेचं प्रोफाईल लिंक केले नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण की फेब्रुवारी आणि मार्च या महिन्याच्या मधामध्ये तुमच्या खात्यावर पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सोळा हप्ता हा कधीही पडू शकतो. आणि ज्या शेतकऱ्यांना सोळा हप्ता मिळाला त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता त्याच अनुषंगाने मिळणार आहे. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुमच्यासाठी फायद्याचा ठरला असेल. फायद्याचा वाटल्यास एक लाईक सुद्धा करायचा आहे आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर सुद्धा करायचा आहे. प्रत्येक शेतकऱ्याला या योजनेचा लाभ मिळत राहील. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचा आहे.